नमस्कार मित्रांनो, कसे आहात? छान असाल. हे बघा, सर्व फॅमिली आता तयार झालेली आहे आणि विचारूया त्यांना की आज आपण कुठं जाणार आहे. तर हे बघा,
निघालोय हॉटेल.
कुठल्या हॉटेलला चाललोय? तर बारामतीमध्ये एकाच हॉटेलचं नाव आहे आता सध्या चर्चेमध्ये. कुठल्या?
हॉटेल सावळ्या.
आ हॉटेल सावळ्या. हे बघा आमची गंगे आणि सावळ्या.
आणि सावळ्याची दोन गाढव गाढव गंगेची सावळ्याची दोन गाढव.
तर बघा मित्रांनो, खूप त्या ठिकाणी ना आता सध्या बारामतीमध्ये ना एकच सध्या विषय चाललाय, तो म्हणजे हॉटेल सावळ्या. या ठिकाणी मित्रांनो सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथली बैठक व्यवस्था, तिथलं किचन, त्याबरोबर बाहेरचा परिसर, सगळ्या गोष्टी. खूप चांगला ब्लॉग राहणार आहे. सगळ्यांनी धमाल मस्ती करणार आहे. हे बघा, श्री बारामतीकर, हे बघा बारामतीकर. हा, तर परत नंतर न कुठं कुठं तिथनं पुढं कसा प्लॅन होतोय जेवण करून माहित नाही. चला चला, तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, शेवटपर्यंत राहा. चला. तर मित्रांनो, सगळ्यांचं आवडतं बारामतीमधलं हॉटेल सावळ्या आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता या ठिकाणी, या ठिकाणी कॅमेरा करा. या ठिकाणी बघा गाड्यांचं पार्किंग कसं आहे. बराच प्रश्न पडतो आपल्याला हॉटेलला गेल्यानंतर ना की गाडी लावायला आपल्याला जागा आहे का. तर बघा मित्रांनो, केवढा मोठा परिसर आहे आणि आज आपण जेवण करायला आलेलो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट वगैरे सगळं सांगणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे बारामतीकर आलेले आहेत, आजूबाजू लोक आलेले आहेत, त्यांनाचाही रिव्ह्यू घेणार आहे. तर चला या. तर पहिल्यांदा इथं बघा झोपाळा आहे. त्यानंतर इकडे बघा, या ठिकाणी बघू शकता सगळे जागरण मंडळी कसे वाट बघत आहे आपली. आणि हे बघा आता जागा द्यायला लागलेला आहे. आणि या ठिकाणी आलं तर गरमागरम चुलीवरची भाकर, बरोबर आहे, गरमागरम चुलीवरची भाकरी. मावशी नमस्कार, काय म्हणता मावशी? ना हसू जावर ना आता काय सांगायचं, लाजत मावशी. होय,
या मावशी बोलते त्या.
काय गरमागरम भाकरी चालली का?
हा.
हो का?
हो.
कधी चालू केलंय?
आ, किती दहा दिवस झालं.
दहा दिवस झालं.
हा.
बर, काय म्हणतात बारामतीकर?
चांगली म्हणतात.
चांगली म्हणतात क्वालिटी.
हा.
बर, हे बघा गरमागरम भाकरी चालू आहे. त्यांना आपला डिस्टर्ब नाही करत. ओरिजिनल खायचं आणि ओरिजिनल द्यायचं. चला आता आतमध्ये जाऊया आपण, या.
तर हे बघा मित्रांनो, इथं गोमातेचं आपल्याला दर्शन होतं. त्यानंतर मित्रांनो हे बघा, हा पूर्ण जो परिसर आहे किती हायजीन आहे आणि महत्वाचं म्हणजे झाडं लावलेले आहे. हे बघा झाड कशी लावलेले आहेत. झाड आतमध्ये आपण जातोय, आतमध्ये आतमध्ये या. तर या ठिकाणी दोन सेक्शन बनवले आहेत. हे बघा इकडे आपण बघणार आहे. आता या पहिल्या सेक्शन मध्ये जाऊया आपण. पहिल्या सेक्शन मध्ये गेल्यानंतर ना हे बघा सर्व हा व्हेज सेक्शन आहे का फॅमिली सेक्शन आहे आणि तो आपला कॉमन जेंट्स.
फॅमिली सेक्शन आहे.
ओके, हा फॅमिली सेक्शन आहे. थोडस आपण फॅमिली सेक्शन बरे बोलूया की काय त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार सर, कुठून आलेत तुम्ही?
इथनं बारामतीतनं.
बारामती.
हो.
फर्स्ट टाइम आलेत?
हो, फर्स्ट टाइमच आलो.
सावळ्या हॉटेलचं नाव कुठं बघितलं?
रील्सला, इंस्टाग्रामला.
प्लीजला.
हो.
बर ठीक आहे, चला अजून तर नाही, अजून डिश आले येईल.
येते.
ठीक आहे, काय हरकत नाही. चला या ठिकाणी अजून भरपूर आलेत. हे बघा आता ह्यांनी मागवलेला, ह्यांना पण विचारूया. बाबा नमस्कार, काय नाव बाबा तुमचं?
नमस्कार. फडतरे अशोक, इथं बारामतीतून.
कुठून आलेत? बारामती.
हा, चिकन.
काय मागवले तुम्ही? चिकन. कशी टेस्ट?
चांगली.
नक्की का?
हा, उत्तम उत्तम.
खोटं बोलत नाही ना?
नाही नाही.
खरंच आहे. बरं ठीक आहे. या ठिकाणी सर पण आहे. सर नमस्कार. बरं ठीक आहे, असू द्या. ताई कशी टेस्ट?
छान आहे.
छान आहे. काय मागवलंय तुम्ही?
काजू मसाला
बर, बारामतीमध्ये कसं आहे हॉटेल आहे सावळ्या?
छान आहे.
तिथला परिसर आवडला का तुम्हाला?
आम्ही इथेच राहतो.
हो का? बरं ठीक आहे. चला मावशी बोलायचंय का? बरं ठीक आहे, मावशींना भूक लागली भरपूर. हे बघा मित्रांनो, या सेक्शन मध्ये अजून इथं विचारूया कोणाला बोलायचंय का, आपण थोडस बोलूया. मॅडम नमस्कार, काय नाव मॅडम तुमचं?
हा, नमस्कार. दीपाली कदम.
कुठून आलेत?
आम्ही पिंपळीवरून आलोय सर.
पिंपळीवरनं. सावळ्या हॉटेलचं कुठं नाव बघितलं?
सावळ्या हॉटेलची आपण रील्स पाहिली होती सर, रील्स पाहून आलोय आपण.
रिस्पॉन आलेत.
हा,
काय ऑर्डर केली?
स्पेशल मटन थाळी ऑर्डर केली आहे, एक चिकन थाळी स्पेशल आणि व्हेज येते व्हेज पनीर मसाला.
बर बर. आता सावळ्या हॉटेलला तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं कुठली गोष्ट जास्त आवडली?
मला ती अंगात आलेली बाई आवडली, ती जास्त आवडली, छान वाटलंय ते.
झाड गोंधळ आवडले का? होय का? छान वाटतं मावशी?
हा, आणि गाय आवडली आपली,
हा, गोमाता एक आवडली, बरोबर आहे.
गाय आवडली, साधी गावरान गाय.
बारामतीमध्ये कुठं कुठे जेवण करायला गेले तुम्ही?
बारामतीत आपण राजवाडा पार्कला गेलोय, जायकाला गेलोय, महाराजाला गेलोय, माळेगाव रोडला सरकार हॉटेलला गेलोय. पण ह्यांची फॅसिलिटीज म्हणजे बाहेर ते त्यांनी एवढा छान डिस्प्ले मांडलाय, त्यामुळे ते खूप छान अट्रॅक्शन पडतंय ना लोकांना.
नक्कीच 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 ताई, धन्यवाद.
हम्म.
या ठिकाणी अजून आहेत सर, त्यांना विचारूया. सर नमस्कार, तुमचं नाव सर?
नमस्कार सर. महेश मोरे, देवगिरी पार्क, बारामतीमधून आलो.
कुठून आले तुम्ही? बर, काय मग ऑर्डर केली?
आता आपण मटन थाळी केली आहे स्पेशल.
मटन थाळी का?
हो.
सावळ्याचं नाव कुठं ऐकलं?
मी इंस्टाग्रामला बघितलं होतं.
इंस्टाग्रामला बघितलं.
हां.
इंस्टाग्रामला रील्स बघून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात.
हो हो.
या ठिकाणी कोणती गोष्ट तुम्हाला आवडली?
ते आपले ते आपले नाही का
जारा गोंधळी ते आवडले.
गोमाता आहे का?
काय वाटतं बरं, बारामती युनिक डिस्प्ले केलाय का सगळा?
हो.
सगळा. ए पिल्लू, काय? हाय. चला तर बघ. नमस्कार, काय नाव तुमचं?
विनायक कदम.
कुठून आले तुम्ही?
आम्ही संसरवरून.
संसरवरून आले. संसर म्हणजे इथंच ना?
हा, इथंच आलं खाली.
काय हॉटेल सावळ्या?
एक नंबर क्वालिटी आहे, छान.
कसं वाटतं इथलं वातावरण?
एक नंबर आहे, देखावा केलेला छान आहे एकदम.
छान आहे. आता जेवण जेवण केलंय का करायचंय?
आवडलं मला लोकेशन. करायचंय अजून.
करायचंय.
हा.
त्यानंतर एक रिव्ह्यू घेऊ.
हो, ठीक.
Thank you. तर मित्रांनो, हा फॅमिली सेक्शन आहे. आता या ठिकाणी आपण काही लोकांचे रिव्ह्यू घेतले. आता आपण दुसऱ्या सेक्शन मध्ये जाऊया, जो आपला कॉमन ज्यांचा जो सेक्शन आहे तिथं जाऊया. तर हे बघा, चलो. तर या ठिकाणी आपले सगळे मित्र परिवार बसलेला आहे. दादा, काय नाव तुझं? कुठून आलाय?
बारामती, माळावरच्या दिवस.
माळावरची देवी. अरे वा, काय खाल्ले, काय घेतले डिश?
मटन थाळी.
मटन थाळी कशी?
एक नंबर क्वालिटी विषय.
खोटं बोलत नाही ना?
नाही नाही.
कॉपी कोण करेल का त्याची? कॉपी करेल का?
नाही.
नक्की?
नाही.
हॉटेल सावळ्यासाठी काय सांगशील दोन शब्द?
क्वालिटी विषय एक नंबर विषय, क्वालिटी विषय एक नंबर विषय.
एक नंबर विषय. बर. हे बघा कस काय चाललंय. तांबडा पांढरा रस्सा नाही बोलायत. चला या ठिकाणी, या इकडे. हे बघा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
सौरभ शेट्टी.
मटण खायचं कसं माहितीये का? चुरून खायचं, चुरून. टिकून खायचं नाही अजिबात, त्याच्यावर ते लागत नाही. हा, हे बघा, ओरिजिनल खायचं आणि ओरिजिनल द्यायचं. कुठं? हॉटेल सावळ्याला. हॉटेल सावळ्यामध्ये कोणती गोष्ट आवडली तुम्हाला मित्रांनो?
क्वालिटी बी चांगली.
क्वालिटी चांगली आणि त्यांचा डिस्प्ले
क्वालिटी
रील बघितले का त्यांच्या?
बघितल्या.
माझा एबीपी ब्लॉग बारामती युट्यूब चॅनल आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद. तर हे बघा, खतरनाक विषय गंभीर आहे. आज सगळे हलणार आहेत. काय कशी क्वालिटी?
ओके.
एक नंबर. खाण्यावरनं शौकीन कोण आहे?
आपणच आहे.
हा, म्हणून तर आलोय तुमच्याकडं.
हा, आपणच आहे खाण्यावर सगळे.
जोरात कार्यक्रम आहे.
जोरात कार्यक्रम.
बारामती कुठे कुठं खाल्लं मटण?
भरपूर ठिकाणी आले, पण आज नवीन ठिकाणी ओपन झाले.
हम्म
बघा म्हणलं काय आहे ती खाणं, काय आहे ती.
नक्कीच.
पण क्वालिटी सूप तर चांगलं लागलं आपल्याला, पण आता बाकीचं खाणं बघूच आहे ती.
चाललंय. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद केलं.
Thank you. या ठिकाणी बसलेले बरेच. नमस्कार सर, तुमचं नाव?
सूरज देवकते.
कुठून आले? वागच?
निरा वागच.
निरा वागच. बर, फर्स्ट टाइम आले या ठिकाणी?
आम्ही आता फर्स्ट टाइमच आहे आलोय.
बर बर.
रील बघितल्या तुमच्या, रील बघूनच आलो. आता बघूया जेवल्यानंतर सांगू शकतो क्वालिटी, जेवल्यानंतर समजेल.
क्वालिटी कशी आहे? या ठिकाणी डिस्प्ले कसा आहे?
चांगलं आहे, मस्त आहे, एकंदरीत क्लायमेट वगैरे छान आहे.
बर बर बर.
आम्ही जेवल्यानंतर प्रतिक्रिया आमच्या नक्की कळवू तुम्हाला.
चला ठीक आहे, ओके, thank you. थांबा एक मिनिट, थांब.
बस बस बस, दाखवा. मस्त
Mutton mutton fry.
Mutton fry.
आणि इथं साईडला ठेवायचं,
बारामतीकर तो आनंदाचा क्षण आलेला आहे खाण्याचा. सावळ्या हॉटेलचा तर सर्व तुम्हाला आम्ही दाखवला, हॉटेलचं पूर्ण अख्खं स्ट्रक्चर दाखवलं, सगळं दाखवलं. हे बघू शकता या ठिकाणी स्पेशल असे चिकन तीन थाळ्या आहेत आणि मी ऑर्डर केलेले आहे स्पेशल सॉरी स्पेशल ढवारा मटन थाळी.
तिथे ठेवा.
हे बघू शकता गरमागरम भाकरी. आता असं वाटतं हे सगळं ह्यात टाकावं आणि असं चुरून खावं. तर थोडंसं टेस्ट करून सांगतो, नंतर मी तसंच करणार आहे. कसं आहे बारामतीकर? बरोबर. हम्म, मस्त आहे, सुंदर. हे बघा पांढरासा प्रियंका
मस्तच क्वालिटी खूप छान आहे.
वेद कसं आहे? छान आहे. चिकन मध्ये बघा, या ठिकाणी बघा, फ्राय चिकन, मसाला चिकन, आळणी चिकन, मिठातलं चिकन आणि श्री बघा, श्री श्री हा कोण द्या.
मिठातलं सूप आहे आणि तिखट रस्सा.
कसं आहे? एक नंबर आहे का? खावा. एक नंबर जेवण आहे मित्रांनो. आवर्जून या सावळ्या हॉटेलला. आणि खरंच
क्वालिटी आणि क्वांटिटी पण छान आहे.
खोटं बोलत नाही, खरंच बोलतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी हा व्हिडिओ करून मी तुम्हाला दाखवलं. सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, क्वालिटी क्वांटिटी भरपूर आहे. तर या मित्रांनो जेवण करायला. तर मित्रांनो नमस्कार. सावळ्या हॉटेल हा व्हिडिओ तुम्हाला तर सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहे. हा बघू शकता हा जरा गोंधळाचा सेटअप, त्याबरोबर पाठीमागचा सेटअप. मित्रांनो खरंच सांगतो, क्वालिटी एक नंबर आहे.
बारामतीमध्ये तुम्ही सावळ्या हॉटेलला या, क्वालिटी एक नंबर आहे. हा थोडस नवीन आहे, समजून घ्या बारामतीकर, कारण आज तुम्ही राहायला पाटसचे, बरोबर आहे, बारामतीचे.
बारामती वनवे म्हणा.
तर आज या ठिकाणी सावळ्या हॉटेलचे ओनर आपल्या बरोबर आहेत, मालक आहेत. आज त्यांनाही विचारूया आपण.
नमस्कार
सर, काय सांगताल तुम्ही, आज किती दिवसापासून हॉटेल चालू झालं हे?
अं, सर नमस्ते. एक चार दिवस झालं चालू झालंय, नवीनच सेटअप आहे.
बर,
तुमचं प्रेम खूप आहे आमच्यावर, तुमचं म्हणजे सर्वांचं, जे कोणी चाहते आहेत, खाणारे आहेत, त्यांचं खूप प्रेम आहे.
बरोबर आहे, नक्कीच
पण आमचं थोडंसं असं, आमचं वैयक्तिक असं मत असणार आहे की आम्हाला पण थोडं समजून घेतलं पाहिजे, कारण नवीन सेटअप असल्यामुळे तो आम्हाला थोडंसं काही अडचणींना फेस करावं लागतंय.
नक्कीच, बरोबर आहे. हा थोडस लेट जरा, कुठं भाकरी लेट येत असेल, कुठं थोडासा रसा थोडासा थंड येत असेल, समजून घ्या.
त्याबद्दल आम्ही
आपण क्वालिटी एक नंबर आहे
thank you sir, पण आम्ही त्याबद्दल क्षमस्व आहे. आमची चुकी आम्हाला मान्य आहे, थोडंसं समजून घेतलं पाहिजे.
नक्कीच. आणि
नवीन असल्या कारणाने तुम्हाला पण माहित नाही की ग्राहकांचा प्रतिसाद आपल्याला किती भेटेल, असं आहे.
किती भेटेल? शंभर टक्के मॅडम.
ते अनपेक्षित असल्यामुळे तुमची धावपळ होती, हे एक मान्य आहे.
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये काय होतंय मॅडम, नवीन स्टाफ असल्यामुळे त्यांना पण थोडं सेट व्हायला वेळ जातोय, बाकी काय बरोबर
हा, आणि तुमचं पण नवीनच सेटअप आहे ना, तुम्हाला पण ग्राहकांचा किती अं, म्हणजे प्रतिसाद मिळतोय हे माहित नाहीये आणि तुम्हाला अनपेक्षित प्रतिसाद मिळाल्यामुळे ही गडबड उडाली आहे, एवढंच फक्त आहे आज.
बरोबर अपेक्षित होता पण थोडस राहते नवीन
हा हम्म नाहीतर
तर
असल्यामुळे.
क्वालिटी वगैरे आहे.
त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजून लोक आता वाजलेले आहेत जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजत आलेले आहेत. बघा किती क्लाउड वाढत चाललेला आहे. तर असंच बारामतीकर सावळ्या हॉटेल, सगळ्यांचं सावळ्या हॉटेलला प्रेम द्या, भरभरून प्रेम द्या. आणि माझा व्हिडिओ सगळ्यांनी बघा आणि महत्वाचं व्हीपी ब्लॉग्स बारामती युट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
ये ना आपलं मीडिया आपण.
आणि या ठिकाणी काय बारामतीकर पण आहे, ताईंना विचार प्रियंका.
हा, आता ह्यांनी पण जेवण केलेलं आहे आमच्या बरोबर, ह्यांना विचारूया क्वालिटी आणि क्वांटिटी ह्यांना कशी वाटली ती.
क्वालिटी पण छान आहे, क्वांटिटी पण छान आहे. मी नॉनव्हेज खात नाही, व्हेज खाल्लं, पण एकच नंबर. आजपर्यंत खाल्लं नाही अशी भाजी आज मला छान आवडली आणि माझ्या मुलीला पण खूप आवडली.
ओके, thank you.
Thank you thank you, धन्यवाद.
हा धर की, धर की, बोल की.
दीदी काय नाव तुझं दीदी?
हा धर की. शिवतेज शिवतेज शिवतेजला तर लय आवडलं. ये की. त्याला जास्त आवडलं.
तर
बरं, हे पहा, आता ह्यांनी व्हेजची तर आपल्याला क्वांटिटी आणि क्वालिटी सांगितलेली आहे, पण नॉनव्हेज आम्ही खाल्लेलं आहे. नॉनव्हेजची पण क्वालिटी आणि क्वांटिटी खूप छान आहे. फक्त थोडंसं सर्व्हिसला कुठेतरी इकडे तिकडे होतंय, उन्नीस वीस. ते का होतंय तर हा ते नवीन आहे आणि त्यांना आता आज आज हा
ते होऊन जाईल.
नक्की नक्की मी तेच मी तेच सांगितलं की जेणेकरून बाबा काही लोक नाराज नको व्हायला, असं आहे.
त्यांना आज समजलेलं आहे, आज समजलंय त्यांना प्रतिसाद ग्राहकांचा कसा मिळतोय काय, त्याच्यानुसार ते त्यांच्या स्टाफ मध्ये बदल करतील, नो डाऊट.
नक्की, ओके.
पण
चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा sir.
Thank you sir, thank you. Yes yes, thank you thank you.
तर नक्की बारामतीकर यावाच लागतंय, हॅशटॅग सावळ्या
आम्ही आवर्जून थांबलो इथं.
Hotel Savla
बारामतीकर या. लोकेशन सगळं तुम्हाला दिलेलं आहे, फक्त व्हिडिओ बघू नका, ओरिजिनल खायचंय आणि तुम्हाला ओरिजिनलच द्यायचंय.
येऊन.
धन्यवाद. मित्रांनो, आपण आता हॉटेल सावळ्या या ठिकाणी आहे. सर्व आपला बारामतीकर परिवार, सर्व माझा मित्र परिवार या ठिकाणी त्यांनी जेवण केलेलं आहे. आपण त्यांनाही विचारूया की हॉटेल सावळ्याची कशी टेस्ट आहे. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता, बरं आहे का?
काय दाबून खाल्लं का?
हो.
कशी क्वालिटी?
एक नंबर.
क्वांटिटी?
एक नंबर.
खोटं बोलत नाही ना?
नाही नाही.
नक्की?
नक्की.
कुठून आले तुम्ही सर्वजण?
आम्ही भवानीनगर.
भवानीनगर. बर. काय सांगतात सावळ्या हॉटेल कसं वाटलं तुम्हाला हॉटेल?
एक नंबर.
एकच नंबर.
सगळं सगळं ऑल ओके, मस्त.
जागरण गोंधळ कशी वाटली?
एक नंबर.
एकच नंबर.
मटण थाळी घेतलेली एकच नंबर लागली.
यावाच लागतंय.
यावाच लागतंय.
कुठं?
हॉटेल सावळ्या.
नक्की का?
नक्की.
धन्यवाद.